नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय बाजरीची भाकरी कशी करायची. बऱ्याच जणांना काय होतं माहिती आहे का, भाकरी जमत नाहीत बनवायला. तर एकदम सोप्या पद्धतीनं मी बनवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग सुरुवात करूया. इथं मी बाजरीचं पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकूनच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे मी जसं लागेल तसं पाणी टाकून चांगलं मळून घेते. तर पीठ चांगलं मळून घ्यायचं तेव्हाच भाकर छान येते बरं का. थोडं वेळ लागतो पण चांगलं मळलं की भाकर पण छान येते. तर असं चांगलं मळून घ्यायचं पीठ आणि हाताने चांगलं चुरायचं. असं चांगलं चुरून घेतलं की हे बघा, मी एकाच वेळेस 2-3 भाकरी होत्यात असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे झटपट पण होतात आणि गॅस पण जास्त वेस्ट होत नाही, पटपट भाकरी होतात. तर आता इथे मी एका भाकरीचं घेतलं पीठ आणि काही साईडला ठेवले. तर छान ह्याचा आपण गोळा करून घेतला. आता थोडंसं बाजरीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यावरती हे गोळा टाकून चांगलं थापून घ्यायचं. तर जे नवीन आहे त्यांनी जरा हळूहळूच थापायचं, कारण तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हळूहळू थापून घ्यायचे बघा. आता छान मी थापून घेतली. एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला दोन्ही हाताने थापता नाही आली, त्याच्यामुळे मी एका हातानेच थापली. आणि जी वरची साईड आहे ती आपल्याला तव्यावरती खालतून करायची आणि जी खालची साईड आहे ती वरतून करायची. तर तव्यावरती टाकून छान पाणी लावून घ्यायचं आणि गॅस फुल करायचा आहे, चांगला तवा तापू द्यायचा आहे, त्यानंतरच भाकर टाकायची. तर सगळं पाणी लावून झालं की साईडचे काटं थोडेसे मोकळे करून हाताने किंवा तुम्ही उलटण्याने पण पलटू शकता, पण मी हातानेच पलटते इथे. तर बघू शकताय हाताने पलटून घ्यायची. तरी पण पहिली भाकरी कसं होतं, चांगली एवढी भाजली जात नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. पहिली भाकर प्रत्येकाची असंच होते बरं का, म्हणजे भाजली जात नाही तवा जास्त गरम नसल्यामुळे. तर आपण छान अशी भाजून घ्यायची एक साईड, दुसरी साईड थोडीशी पलटून भाजून घ्यायची चांगली. त्यानंतर तवा साईडला ठेवून छान उलटण्यावर भाकर घेऊन जी बाजू भाजलेली नाही ती बाजू छान भाजून घ्यायची. तर बघू शकता इथे छान कडक कडक बाजरीची भाकरी भाजून तयार आहे. तर मी अशाच 2-3 भाकरी बनवून घेते. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे बरं का, कुठं फाटली नाही किंवा कुठे काहीच नाही झालं, एकदम छान बनलेली आहे बरं का, बघू शकता. आणि एकदम सोपी आहे बरं का भाकरी, काय बनवायला अवघड नाही. तर काय होतं, बऱ्याच जणांना भाकरी थापायला तरी येते पण टाकत्या वेळेसच भाकरी तुटते. त्यामुळं जर नवीन असाल तर एवढी गडबड नाही करायची, हळूच भाकर उचलून तव्यावरती टाकायची, कारण गडबड केली की ती तुटू शकते. त्याच्यामुळं आल्हाद उचलून टाकायची भाकर. तर बघू शकता आपल्या भाकरीला छान पापुडा आलेला आहे, अशी कडक कडक भाकरी तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर एकदम मी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर भेटूया अशा साधे सिंपल रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.